नमस्कार. जमिनीच्या मालकीवरून होणारे वाद आपण रोजच पाहतो किंवा ऐकतो. पण कधी विचार केलाय की ह्या बहुतेक वादांमागे एक खूप मोठा गैरसमज दडलेला असतो? आज आपण तोच गैरसमज दूर करणार आहोत आणि जमिनीच्या बाबतीत कायद्याचं अंतिम सत्य काय आहे ते अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग थेट मुद्द्यालाच हात घालू. ही कहाणी बघा, अगदी नेहमीची. शेतकरी अ म्हणतोय, माझ्या 7/12 उतार्यावर जे क्षेत्रफळ लिहिलंय तेच खरं. तर दुसरीकडे शेतकरी ब ठाम आहे, अहो पण हा पिढ्यानपिढ्या चालत आलेला बांध, ही आपली हद्दखोटी कशी असेल? हाच तो खरा वाद आहे, कागदावरचे आकडे विरुद्ध जमिनीवरचं वास्तव. म्हणजे खरा संघर्ष नेमका कशात आहे? एका बाजूला आहे सरकारी कागदपत्रावर लिहिलेलं क्षेत्रफळ आणि दुसऱ्या बाजूला आहे जमिनीवर प्रत्यक्षात दिसणारी अस्तित्वात असलेली सीमा किंवा हद्द. तर मग प्रश्न हा आहे की बरोबर कोण? आणि सगळ्यात महत्त्वाचं, कायदा कोणाच्या बाजूने उभा राहतो?
हा मुद्दा जरा नीट समजून घेऊया. 7/12 उतारा हा आपल्या जमिनीचा एक अतिशय महत्त्वाचा सरकारी रेकॉर्ड आहे. तो आपला मालकी हक्क दाखवतो. तो हे सांगतो की जमिनीचा मालक कोण आहे. पण आपली जमीन नेमकी कुठे आहे, म्हणजे कुठून सुरू होते आणि कुठे संपते, हे ठरवण्याचं काम आपल्या जमिनीची चतुःसीमा म्हणजे चारी बाजूंच्या हद्दी करतात.
आता आपले हे दोन्ही शेतकरी हा वाद मिटवण्यासाठी कुठे जाणार? साहजिकच सरकारी कार्यालयांच्या चक्रव्यूहात. हा प्रवास थोडा गोंधळात टाकणारा असू शकतो, पण तो अत्यंत आवश्यक आहे. पाहूया पुढे काय होतं.
या प्रवासाची सुरुवात होते आपल्या सगळ्यांच्या परिचयाच्या तलाठी कार्यालयातून. इथे अनेकदा नोकरशाहीची दिरंगाई आणि गर्दीचा सामना करावा लागतो. इथे आपला अर्ज हा फक्त एक कागद असतो, पण आपल्यासाठी ती आपल्या हक्काची लढाई असते. तलाठी कार्यालयातून प्रकरण पुढे जातं भूमी अभिलेख कार्यालयाकडे, जिथे सरकारी मोजणी होते. इथं साध्या टेपपेक्षा अधिकृत नकाशे आणि तांत्रिक मोजमाप खूप महत्त्वाचं ठरतं, कारण याच नकाशांमध्ये आपल्या जमिनीची खरी ओळख दडलेली असते. आता कायद्याच्या भाषेतला एक सगळ्यात महत्त्वाचा शब्द समजून घेऊया, चतुर्सीमा. याचा अर्थ काय? तर आपल्या जमिनीच्या चारी दिशांना काय आहे? म्हणजे पूर्वेला कोणाचं शेत, पश्चिमेला रस्ता, उत्तरेला ओढा आणि दक्षिणेला कोणाची जमीन, हीच आपल्या जमिनीची खरी ओळख आहे, कागदावरचा आकडा नाही.
तर मग खरी कायदेशीर मोजणी होते तरी कशी? ती काही फक्त कागदावरचा आकडा बघून होत नाही. नाही नाही, हे तर एका डिटेक्टिव्हच्या कामासारखं आहे. यासाठी गावाचा नकाशा तपासला जातो, जुनी दगडी सीमाचिन्हे शोधली जातात, शेजारच्या जमिनी कुठे आहेत ते पाहिलं जातं आणि नदी किंवा रस्त्यासारख्या नैसर्गिक खुणांचा आधार घेतला जातो. या सगळ्याचा एकत्रित विचार करूनच जमिनीची खरी हद्द ठरवली जाते.
सरकारी कार्यालयामध्ये फिरूनही जर वाद मिटला नाही, तो मग शेवटचा थांबा असतो न्यायालय. इथेच अंतिम आणि कायदेशीररित्या बंधनकारक असा निर्णय दिला जातो.
आणि मग इथेच तो सगळ्यात मोठा कळीचा प्रश्न उभा राहतो. जेव्हा कागद आणि वास्तव एकमेकांसमोर येतात, जेव्हा दोन्ही गोष्टी वेगळं सांगतात, तेव्हा सर्वोच्च कायदा नक्की काय म्हणतो? चला, याचं उत्तर जाणून घेऊया.
विचार करा, वकील न्यायालयात काय युक्तिवाद करतील? ते हेच सांगतील की कागदावरच्या आकड्यात टायपिंगची किंवा मोजमापाची चूक असू शकते, पण वर्षानुवर्षे अस्तित्वात असलेली, सगळ्यांना माहीत असलेली प्रत्यक्ष सीमा सहजासहजी बदलत नाही. ती जास्त विश्वासार्ह आहे.
आणि मग येतो तो अंतिम क्षण. कायदा स्पष्ट सांगतो की क्षेत्रफळ आणि हद्द यांच्यातील वादात हद्दीलाच सर्वोच्च प्राधान्य दिलं जाईल. सीमाच अंतिम मानल्या जातील. आणि क्षेत्रफळ? ते तर फक्त एक माहितीसाठी दिलेला दुय्यम तपशील आहे.
आता गंमत म्हणजे हा काही काल परवा बनलेला नवीन कायदा नाहीये. चला, इतिहासात थोडं डोकावून पाहूया आणि बघूया की हे शक्तिशाली कायदेशीर तत्व जवळपास शतकभरापूर्वी कसं स्थापित झालं. या महत्त्वाच्या तत्वाची मुळं इतकी खोलवर आहेत की ती थेट 1948 सालच्या एका ऐतिहासिक निकालापर्यंत पोहोचतात. हा निकाल दिला होता प्रिव्ही काउन्सिलने, जे त्या काळातलं सर्वोच्च न्यायालय होतं. आणि याच निकालाने जमिनीच्या वादांसाठी एक असा पक्का नियम घालून दिला जो आजही तितकाच महत्त्वाचा आहे.
तर मग या निकालाने नेमकं काय स्पष्ट केलं? अगदी सोप्या शब्दात सांगायचं तर जमिनीची खरी ओळख तिची सीमा आहे. कागदावरचं क्षेत्रफळ अनेकदा फक्त एक अंदाज असतो. आणि म्हणूनच जेव्हा वाद निर्माण होतो तेव्हा प्रत्यक्ष सीमाच निर्णायक ठरते. असं का? कारण यामुळे कागदपत्रांमधील चुकांमुळे होणारा अन्याय टळतो.
चला, आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. हे सगळं ज्ञान प्रत्यक्ष वापरायचं कसं? आपल्या हक्कांचं रक्षण करायचं कसं?
घाबरून जायचं काहीच कारण नाही. फक्त ह्या 5 सोप्या पायऱ्या लक्षात ठेवा. पहिली, आपली सगळी कागदपत्र आणि नकाशे गोळा करा. दुसरी, तहसील किंवा भूमी अभिलेख कार्यालयात रीतसर अर्ज लिहा. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची, अर्जात स्पष्ट लिहा की वाद हद्दीचा आहे, क्षेत्रफळाचा नाही. चौथी, हद्द श्रेष्ठ आहे या कायदेशीर तत्वाचा उल्लेख करा. आणि पाचवी, नकाशा जोडून संयुक्त मोजणीची विनंती करा. या 5 पायऱ्या आपला अर्ज इतका मजबूत बनवतील की अधिकाऱ्यांना योग्य कारवाई करावीच लागेल.
आणि हे बघा, हे आहे आपलं कायदेशीर शस्त्र. आपल्या अर्जात वापरण्यासाठीची अचूक वाक्यरचना. अर्जामध्ये फक्त मोजणी करा असं न लिहिता या ओळींचा वापर करा. यामुळे आपली मागणी केवळ एक विनंती राहत नाही, तर तिला कायद्याचा भक्कम आधार मिळतो.
म्हणून या सगळ्या चर्चेतून एकच गोष्ट जरी लक्षात ठेवायची झाली तर ती ही आहे. जमिनीच्या बाबतीत कागदावरचा आकडा नाही, तर जमिनीवरची हद्द, आपली चौहद्दी हेच अंतिम सत्य आहे.
तर आता जेव्हा आपण आपल्या जमिनीच्या कागदपत्रांकडे बघू तेव्हा आपली नजर आकड्यांवर नाही तर चतुःसीमेवर जाईल, नाही का?
हे ज्ञान फक्त स्वतःपुरतं मर्यादित ठेवू नका, ते इतरांपर्यंत पोहोचवा, कारण योग्य माहिती हाच अनेक वाद टाळण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे.
या सुंदर आत्मिक प्रवासात माझ्यासोबत केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या Green Rudraksh Charitable Trustचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. तुमचा दिवस शुभ असो.